नमस्कार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझं मनापासून अभिवादन. आपल्या सर्वांच्या भेटीसाठी म्हणून मी प्रामाणिकपणे गेले वीस पंचवीस दिवस प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. पण पाचशेहून अधिक असणाऱ्या ह्या गावागावांमध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत पोचत असताना मी मला प्रत्येक नागरिकापर्यंत पोचता आला असेल असं नाही, आणि म्हणूनच या व्हिडिओमार्फत मी आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाही प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून ही राष्ट्रीय स्तरावरची इलेक्शन खऱ्या अर्थानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये नेणारी आहे आणि त्या प्रवाहामध्ये सामील होत असताना रचनात्मक आणि विकासात्मक कामाचा अजेंडा घेऊन मी या मतदारसंघामध्ये इलेक्शनला सामोरे जातोय. नवीन तरुणाईची विचाराची जोड आणि शक्ती, या मतदारसंघातलं पाठ मिळणारं पाठबळ, माता भगिनींचे मिळणारे आशीर्वाद, वडीलधाऱ्यांनी केलेलं मार्गदर्शन या जोरावर निश्चितच आत्तापर्यंतचा झालेला प्रवास खऱ्या अर्थानं दैदिप्यमान आहे. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावापर्यंत पोचत असताना त्या लोक सर्व लोकांशी संवाद साधत असताना त्यांच्या समजून घेतलेल्या अडचणी आणि उद्याची असणारी आव्हानं याची मला पूर्ण जाण आणि कल्पना आहे. निश्चितच या लोकसभा मतदारसंघामध्ये विविध जाती जमातीची लोक अतिशय गुण्यागोविंदांना आपण एकत्रपणे राहतो. सर्व धर्म समभाव आणि एकत्रपणे या ठिकाणी काम करणं, एकत्र वाढणं ही आपली संस्कृती आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या जिल्ह्यामध्ये शिवछत्रपतींच्या विचारांना आपण सर्वजण एकत्र आणि सामान्य माणसाला ताकद देऊन, बळ देऊन या मतदारसंघाचा नवीन प्रगतीचा आलेख उभा करण्यासाठी एकत्र आलो आहे. मी निश्चितच आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा देशाच्या पातळीवर चमकवावा, यामध्ये खऱ्या अर्थानं देशात जे या ठिकाणी घडतंय, विविध इन्फ्रास्ट्रक्चर जे घडतंय तशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर आज आपल्या मतदारसंघामध्ये घडावं, तरुणाईला नवीन रोजगार या ठिकाणी मिळावा, शेतीला प्राधान्य देत असताना व्हॅल्यू ॲडिशन त्यामध्ये व्हावं, त्याचबरोबर शेतीवर न अवलंबून असणाऱ्या व्यवस्थेला सुद्धा बळकटी आणावी, या सगळ्या गोष्टींसाठी खऱ्या अर्थानं माझा लढा पुढच्या काळामध्ये सातत्यपूर्ण चालू राहणार आहे. आज या मतदारसंघातील ज्या माझ्या तरुण मित्रांनी, वडीलधाऱ्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या प्रचारामध्ये हिरेरीनं भाग घेतला, मी त्या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पण त्याचबरोबर येणारी तेवीस तारीख ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. इतक्या कमी वेळेमध्ये आपण सर्वांनी खूप मोठं या ठिकाणी योगदान या काळामध्ये दिलंय, खूप शक्ती माझ्या पाठीशी उभी केली आहे. आता त्या शक्तीला मूर्त स्वरूप आणण्याची वेळ आली. येणाऱ्या तेवीस तारखेला धनुष्यबाण आपलं घराघरापर्यंत पोहोचवून प्रत्येक माणसाला मी पोचलो नाही तिथं आपण पोचावं, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या असणाऱ्या सर्व आप्तेष्टांना सांगून या खऱ्या अर्थानं बहुजन समाजाच्या लढाईमध्ये Dhairyasheel Mane विजयी होणं फार महत्त्वाचं नाही, पण धैर्यशील बरोबर या मतदारसंघाच्या प्रश्नांना उत्तर हुडकण्यासाठी योग्य त्याला या ठिकाणी न्याय मिळणं ही काळाची गरज आहे. आणि मी निश्चितपणे प्रामाणिक प्रयत्न करेन की प्रत्येक शब्द जो जो मी या ठिकाणी आपल्याला या जाहीरनाम्यामध्ये दिलाय तो जाहीरनामा पूर्ण करण्यासाठी माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. या मतदारसंघातल्या उपेक्षिताला न्याय देण्यासाठीची माझी लढाई खऱ्या अर्थानं सुरू आहे. एक तरुण कार्यकर्त्यावर आपण ही संधी दिली तर निश्चितपणे या मतदारसंघाचं सोनं केल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही. राजकारण विरहित खऱ्या अर्थानं मैत्रीपूर्ण संबंध अनेक तरुणांशी या निमित्तानं या ठिकाणी तयार झाले. अनेक वडीलधाऱ्यांनी मला या ठिकाणी समजून घेतलं. अनेक माता भगिनींनी आपला घरचा भाऊ म्हणून माझ्यासमोर या ठिकाणी आपल्या व्यथा मांडल्या. निश्चितच एक मायेचा ओलावा आपण सर्वांनी माझ्या पाठीशी या मतदारसंघामध्ये उभा केलाय. या मायेच्या ओलाव्यात ऋणात कायमपणे राहून तुमचे आशीर्वाद घेत सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन मी आपल्या पुढच्या काळामध्ये काम करण्याची जी माझी मागची या ठिकाणी पुण्याई आहे, जी परंपरा आहे Mane साहेबांची, ती समाजकार्याची आहे, विकास कार्याची आहे आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाण्याची आहे. तीच घोडदौड मी तुमच्या आशीर्वादानं पुढे करायला निघालोय. आपला सर्वांचा आशीर्वाद आणि ताकद माझ्या पाठीशी राहावी असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. या काळामध्ये काही अफवा उठतील, काही अपप्रचार होतील, काही पैशाचा वापर करण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं केला जाईल, काही लोकांना भावनिक करून काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. मी निश्चितपणे सांगेन, मी तरुण आहे, पण तरुणाईबरोबर मी समजूतदार आणि कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थानं एक सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारा समाज जीवनातला एक वीस वर्ष काम करून घडलेला कार्यकर्ता आहे. या सगळ्यातनं मी पुढे गेलोय. भावनिकतेचा आधार घेऊन आपल्याला राजकारण कायमपणे करता येत नाही. तात्पुरता एखादा विषय घेऊन आपल्याला राजकारण कायमपणे करता येणार नाही. सर्वांगीण विकासाचा संकल्प हा आपला लोकसभेचा खासदार हवा आणि त्याची पहिली पायरी आपल्यापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. हा देश सक्षम करण्यासाठी, सक्षम आवाज तुमचा त्या लोकसभेमध्ये उठण्यासाठी म्हणून Dhairyasheel मानेचा आवाज म्हणजे हातकणंगले लोकसभेचा आवाज असणार आहे आणि तो आवाज तरुणाईचा आहे, तो आवाज कष्टकऱ्याचा आहे, तो आवाज शेतकऱ्याचा आहे, तो आवाज इथं असणाऱ्या ज्या ज्या मंडळींना या ठिकाणी प्रत्येक सेक्टरमध्ये काम करणाऱ्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीचा तो आवाज, अभ्यासपूर्ण मांडणी करणारा आवाज लोकसभेमध्ये गेला पाहिजे आणि या मतदारसंघाच्या नवीन विचारांचं वादळ तुमच्यापासून या ठिकाणी उठलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की धनुष्यबाण हे घराघरापर्यंत पोहोचवून मला आपण आपली सेवा करण्याची संधी द्यावी. तुम्ही दिलेलं एक मत ह्या राज्यातलं अठ्ठेचाळीस खासदारांच्या पैकी मी आपल्याला जाहीर या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो, अठ्ठेचाळीस पैकी Dhairyasheel Mane हा सर्वात उजवा खासदार या मतदारसंघातला असल्याशिवाय राहणार नाही. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी आपला लोकसभा मतदारसंघ देशाच्या पातळीवर पहिला राज्यात एक नंबरचा आणि मग देशाच्या पातळीवर मतदारसंघ एक नंबरचा करण्यासाठीचा माझा हा लढा आहे. आणि यासाठी म्हणून आपल्या सर्वांचे आशीर्वाद मताच्या रूपाने द्या. नवीन पिढीवर ज्यावेळी आपण विश्वास टाकतो त्यावेळी तरुणाई आणखी प्रेरित होऊन काम करत असती. आपल्या वाडवडिलांनी आपल्यावर विश्वास ठेवला असेल आणि म्हणूनच आज तुम्ही या ठिकाणी घडलात. माझ्याबरोबरच्या सर्व पिढीला ताकद देण्याची आणि हिंमत देण्याचं बळ खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये आहे. त्यांचं भविष्य माझ्या भविष्याबरोबर घडवत असताना निश्चितच या सगळ्यांनी, मी एकटा या ठिकाणी हे सगळं करू शकत नाही, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद फक्त इलेक्शन पुरते असून चालणार नाहीत, तर हे टीम वर्क आपल्याला पुढची पाच वर्ष सातत्याने या ठिकाणी करायचं आहे. प्रत्येक गावाचा चेहरा मोहरा बदलत असताना मी तो एकटा करू शकत नाही, लोकसहभागाची त्याला गरज आहे आणि त्या लोकसहभागाच्या अपेक्षेवर एक संकल्प घेऊन आपण या ठिकाणी निघालोय. या संकल्पाला खऱ्या अर्थानं बळ तुम्हा सर्व या ठिकाणी आहे. मी निश्चितपणे लोकनेते खासदार Mane साहेब असतील, स्वर्गीय खास सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, नरेंद्रजी मोदी साहेब असतील, यांच्या विचारानं खऱ्या अर्थानं आम्ही ही सगळी चळवळ गावागावापर्यंत आणि घराघरापर्यंत पोचवायचं प्रामाणिकपणे काम करतोय. मला अपेक्षा आहे ती ह्या तरुणाईच्या जीवावर एक नवीन इतिहास या मतदारसंघामधनं तयार होईल. शिवछत्रपतींनी, राजर्षी शाहू महाराजांनी ज्या पद्धतीनं पुरोगामी विचाराचं राजकारण केलं, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हे स्वराज्य तयार झालं, हे लोकराज्य तयार करण्याची आमची लढाई आहे. ह्या लोकराज्यामध्ये सर्व अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जे सगळे या ठिकाणी घटक आहेत त्यांना एकत्र घेऊन त्यांचा सर्वांगीण विकास साधणं हा संकल्प घेऊन मी पुढे निघालोय आणि त्यामध्ये आपलं बळ मिळावं एवढं कळकळीची विनंती करून मी आपली या ठिकाणी परत एकदा विनंती करतो की येणाऱ्या तेवीस तारखेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा देशातला एक वेगळा आणि अग्रेसर असणारा मतदारसंघ घडवण्यासाठी आपली साथ मला लाख मोलाची आहे, एवढं सांगून मी आपलं मनोगत संपवतो. धन्यवाद.